आज आमच्या या महाराष्ट्र मराठवाड्यातील निश्चितच संत गोरोबा काकाच्या पावन दरबारात नजदीकच असणाऱ्या आमच्या आज जो बड्डे बॉय, आम्ही बड्डे म्हणजेच वाढदिवस साजरा करणारे आमचे आकाश महाराज पांचाळ महाराजांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवस कुणाचाही होत नाही, वाढदिवस कोण कुणाचाही करीत नाही. प्रेमाचे माणसंच वाढदिवसाला म्हणजे दुसऱ्याच्या आनंदात सामील होत असतात. आज आम्ही सगळेजण मंगरुळकर ग्रामस्थ मंडळी त्यांच्या गावामध्ये आकाश महाराजांचा वाढदिवस साजरा होतोय. याचं कारण आहे, आकाश महाराजांकडे फक्त मृदंगाची कला आहे असं नाही, आकाश महाराजांनी त्या कलेसाठी आपलं पूर्ण आयुष्य समर्पित केलंय आणि ते आयुष्य अगदी नम्रतेने त्यांनी आयुष्य समर्पित केल्यामुळे कधीही कोणत्या गोष्टीची तेवढ्या ताकदीने अपेक्षा न करता आकाश महाराज दुसऱ्यालाही आनंद देतात आणि आम्हा सर्वांनाही आनंदी करतात. म्हणून आम्ही आज सर्वजण त्यांच्या आनंदात आनंद सामील करून त्यांना भगवंताने, आई तुळजाभवानीने, साधू संतांने, पांडुरंगाने त्यांच्यावर असंच छायाचित्र सर्वसामान्य माणसांच्या माध्यमातून ठेवावं ही भगवंताला प्रार्थना. हर विठ्ठल.